प्रेमाने बोला जी धन निरंकार जी. आपल्याला सद्गुरू मातेची कृपा झाली आणि संताची कृपा झाली. सद संताचा आशीर्वाद, सद्गुरूची कृपा असली की आपल्याला बरोबर आपलं पा पापाची धुनी होऊन जाते आणि संताच्या चरणापाशी, सद्गुरूच्या चरणापाशी मन रमत असतं. म्हणून दासी चार चरणाचं गीत ठेवीत आहे. चुकल्यास माफी असावी. प्रेमाने बोला जी धन निरंकार जी. मन रमले हो, मन रमले हो, मन रमले भजनात माझ्या हो, सुख आले हो जीवनात माझ्या, सुख आले हो जीवनात. सद्गुरूची महिमा मोठी, साधू संताच्या झाल्या भेटी. झाला आनंद, झाला आनंद, आनंद माझ्या मन मनात माझ्या हो, सुख आले हो जीवनात माझ्या, सुख आले हो जीवनात. सद्गुरूचा करेन अंत, देव दाविला माझ्या देहात. देव पाहण्यासाठी, देव पाहण्यासाठी कल्पनाही मनात माझ्या हो, सुख आले हो जीवनात माझ्या, सुख आले हो जीवनात. सद्गुरूला दया माझी आली, सद्गुरूने भेट मला दिली. पांडुरंगाच्या, पांडुरंगाच्या, पांडुरंगाच्या रूपात माझ्या हो, सुख आले हो जीवनात माझ्या, सुख आले हो जीवनात. दासी सुलाबाई शिंदेचा भोळाच भाव, धावून आले सद्गुरुदेव. दासी सुलाबाई शिंदेचा भोळाच भाव, धावून आले सद्गुरुदेव. केले पाप नष्ट, केले पाप नष्ट माझे एकाच भजनात माझ्या हो, सुख आले हो जीवनात माझ्या, सुख आले हो जीवनात. मन रमले हो, मन रमले हो, मन रमले भजनात माझ्या हो, सुख आले हो जीवनात माझ्या, सुख आले हो जीवनात. प्रेमाने बोला जी धन निरंकार.